राधानगरी तालुक्यातील गुडाळ तालुका राधानगरी येथील दत्त जयंतीनिमित्त वाकेश्वर दत्त मंदिर ट्रस्ट परिसरामध्ये गेली चोवीस वर्ष दत्त जयंतीनिमित्त भव्य सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यंदाही दत्त जयंतीच्या निमित्तानं राधानगरी तालुक्यातील पंचक्रोशीत परिसरातील दहा ते पंधरा हजार भाविकांच्या महाप्रसादाचा केंद्रबिंदू ठरतो. हा सोहळा केवळ धार्मिक उत्सव नसून तो या परिसरातील एकीचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. श्री दत्त जयंती सोहळ्यामुळे परिसरात भक्तिमय व धार्मिक चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. पहाटेची काकड आरती, गुरुचरित्र पारायण, संगीत, भजन, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात निघालेली भिक्षाफेरी यामुळे गावातील वातावरण दत्तमय झालं असून संपूर्ण दिवसभर गाव आध्यात्मिक ऊर्जेचं बनलं जात आहे. वाकेश्वर दत्त मंदिर ट्रस्ट हे केवळ धार्मिक कार्यापुरता मर्यादित न राहता अनेक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम राबवून समाजापुढे आदर्श ठेवत आहे. झाडे लावा झाडे जगवा, अंधश्रद्धा निर्मूलन, आरोग्य पर्यावरण संतुलन यासारख्या विषयांवर प्रबोधन केलं जातं. या सोहळ्यादरम्यान प्रवचन, कीर्तन आणि गरजू व गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर यासारख्या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमांचं सातत्यानं आयोजन केलं जातं. या स्तुत्य उपक्रमांमुळे गुडाळ येथील वाकेश्वर दत्त जयंती महोत्सव हा संपूर्ण राधानगरी तालुक्यात सामाजिक समरसता आणि सेवाभाव जपणाऱ्या सोहळ्याचं उदाहरण ठरतोय. वाकेश्वर दत्त मंदिर हे ओंकारनाथ भाऊसो महाराज यांच्या आशीर्वादानं आणि परमपूज्य चैतन्यरूपी सद्गुरू पांडुरंग गुरव महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं यांचा वसावा वारसा नारायण गुरव महाराज तसेच मन्मथ घरोटे लोणावळा यांच्या माध्यमातून व कोल्हापूर जिल्ह्यातील असंख्य गुरुबंधू शिष्यवर्ग हा जयंती सोहळा मोठ्या उत्साहानं आयोजित केला जातो. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.